नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये एकदम रवाळ आणि दाणेदार असे साजूक तूप बनवणार आहोत. बऱ्याच वेळी साठवलेल्या साईचा घाण वास येतो, त्यामुळे त्यापासून तयार होणाऱ्या तुपाचा आणि नंतर ताकाचा सुद्धा घाण वास येत राहतो. असे होऊ नये म्हणून काय करावे यासारख्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. बऱ्याच वेळी लोणी काढताना काय होतं की ते लवकर निघत नाही, त्यासाठीच लोणी काढण्याची एक खास पद्धत सांगितलेली आहे. त्यामुळे कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही याच पद्धतीने लोणी काढले तर अगदी सहज आणि पटकन लोणी निघू शकते. घरी तूप करायचं म्हटलं की त्यासाठी भरपूर भांडी पडतात आणि ही भांडी तेलकट तुपट असल्यामुळे घासायलाही वेळ लागतो. त्यामुळे जास्त भांड्यांचा पसारा न करता आपण कमीत कमी भांडी वापरून इथे तूप बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ असाच शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करूयात. माझ्याकडे 1 लिटर म्हशीचं दूध आणलं जातं. हे दूध पॅकेटमधलं नसतं. घराच्या जवळच एक डेअरी आहे, तिथून आम्ही म्हशीचं 1 लिटर दूध रोज घेऊन येतो. दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्यावरती जी साय जमा होते ती साय मी एका डब्यामध्ये साठवत असते. ही जवळपास 3 ते 4 दिवसांची साय आहे. आता या सायमध्ये 2 चमचे मी विरजण घालत आहे, म्हणजे हे दही घालत आहे. हे विरजण घालताना जे बाहेर विकत मिळतं ते घ्यायचं नाही, जे घरी दही लावलेलं असतं त्याचं विरजण मी 2 चमचे घालत आहे. कारण बाहेरच्या दह्याचं जर तुम्ही विरजण लावलं तर त्याचं दही व्यवस्थित लागलं जात नाही. त्यामुळे विरजण वापरताना घरच्या दह्याचं वापरायचं, त्यामुळे ही साय व्यवस्थित अशी विरजली जाते. आणि हा डब्बा जो आहे तो सायचा डब्बा 5 ते 6 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी तुम्ही बाहेर फ्रीजच्या बाहेर विरजण्यासाठी ठेवायचा, म्हणजे ह्याचं चांगलं दही लागलं जातं. हे चांगलं विरजल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्यानंतर प्रत्येक दिवशी दूध तापवल्यानंतर थंड होतं आणि त्यानंतर त्यावरती जी साय येते ही साय या विरजनामध्ये घालत राहायची. तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि चांगलं विरजण्यासाठी फ्रीजच्या बाहेर ठेवायचं. विरजल्यानंतर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचं. ही प्रोसिजर रोज करायची, त्यामुळे सायला पिवळसर रंग येत नाही आणि सायला वाससुद्धा येत नाही. ही जवळपास 12 ते 13 दिवसांची साय आहे. या सायला अजिबात खराब वास येत नाही, कारण साठवताना ही साय व्यवस्थित साठवलेली आहे आणि चांगली विरजून सुद्धा घेतलेली आहे. ही साय व्यवस्थित विरजली नसेल तरी सुद्धा लोणी व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे तुम्ही शेवटच्या दिवशी यामध्ये साय घातली की हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचाच नाही. साय चांगली विरजू द्यायची आणि त्यानंतरच याचं लगेचच लोणी काढून घ्यायचं. आता लोणी आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. ज्यूससाठी जे भांडं मोठं घेतो त्या भांड्यामध्ये मी निम्मी साय काढून घेतली, कारण एका वेळी एकदम ही लोणी निघत नाही, 2 बॅचमध्ये मला करावं लागतं. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि 4 ते 5 बर्फाचे खडे घातलेले आहेत. बर्फाचे खडे घातल्यामुळे हे मिक्सचर जे आहे ते थंड होतं आणि लोणी लगेच वरती यायला मदत होते.
त्यामुळे या पद्धतीने कोणताही ऋतू असला तरी तुम्ही याच पद्धतीने लोणी काढू शकता. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, याच पद्धतीने लोणी काढायचं. अर्धा एक मिनिटामध्येच लोणी हे अगदी अलगद सेपरेट होऊन जातं, जास्त वेळ अजिबात लागत नाही. बघू शकता एकदम छान असं हे लोणी बाजूला निघालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये ही लोण्याची बॅच मी काढून घेतली आणि दुसरी सुद्धा बॅच मिक्सरच्या भांड्यामधून अशीच फिरवून घेतली. आता हे एका पातेल्यामध्ये मी काढलेलं आहे. आता यातून आपल्याला हे जे ताक आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे आणि लोणी सेपरेट करायचं आहे. हाताने असं दाबून दाबून एकदम छान असं लोणी बाजूला होतं आणि ताक हे बाजूला होतं. हे ताक तुम्ही एखाद्या डब्यात काढून घेऊ शकता. या ताकाला अजिबात वास येत नाही. याची कढी बनवू शकता किंवा हे ताक पिण्यासाठी असंच वापरू शकता. बरेच लोक म्हणतात की रवीने घुसळूनच मग लोणी काढायचं, त्याचं तूप चांगलं लागतं. पण गेली अनेक वर्ष झालं माझी आई याच पद्धतीने तूप बनवते आणि एकदम उत्तम दर्जाचं तूप अगदी रवाळ आणि दाणेदार असं तयार होतं. त्यामुळे मी सुद्धा याच पद्धतीने तूप नेहमी बनवते. आता जे तयार लोणी आहे ते लोणी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण यामध्ये ताकाचा अंश उरलेला असतो. बघू शकता जसं धुवल तसं यामधून पांढरट असं पाणी येत आहे आणि त्यामुळे तयार होणाऱ्या तुपाला पण असा खराब वास येतो. त्यामुळे चांगलं निथळ असं स्वच्छ पाणी निघेपर्यंत 2 ते 3 वेळा हे दोन लोणी धुवून घ्यायचं. त्यामुळे तयार होणाऱ्या तुपाला अजिबात खराब वास येत नाही. आता हे तूप आपण कडण्यासाठी त्याच पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे इथं जास्त भांडीसुद्धा पडत नाहीत. ज्या पातेल्यामध्ये आपण लोणी काढून घेतलं तेच पातेल तूप होण्यासाठी आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. सुरुवातीला मी गॅसच्या जवळच थांबले. 5 मिनिट सुरुवातीला गॅसजवळून हलायचं नाही. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि यामधलं लोणी आता हळूहळू वितळत आहे. लोणी जसं वितळत येईल तसा तसा यावरती फेस जमा होतो. बऱ्याच वेळी हे उतूसुद्धा जाण्याची शक्यता असते, त्यामुळे हे लोणी एकदम स्टेबल होऊन उकळेपर्यंत 5 मिनिट गॅसच्या जवळून अजिबात हलायचं नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता साधारणतः 5 मिनिटांनंतर म्हणजे या स्टेजनंतर लोणी अजिबात उतू जात नाही. मग त्यावेळी गॅसची फ्लेम लो करायची आणि अगदी येत जात तुम्ही हे तूप शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा बाकीची कामं करत करत शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. एक 4-5 मिनिटांनी तळापासून हलवून घ्यायचं. बघू शकता आता यामधून थोडी थोडी बेरी सेपरेट व्हायला सुरुवात झालेलं आहे. हे असंच मंद गॅसवरती उकळून घ्यायचं. सुरुवातीपासून आतापर्यंत बरोबर 10 मिनिट झालेले आहेत आणि बेरी आता सेटल व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी हलक्या हातांनी वरच्यावर हे तूप हलवून घ्यायचं. बेरी सेपरेट व्हायला लागली की यामध्ये चमच्याने हलवायचं नाही किंवा तळापासून हलवायचं नाही, कारण ती जर एकदा तुपामध्ये मिक्स झाली तर त्यामधून सेपरेट करणं अवघड होऊन बसतं. सुरुवातीपासून आत्तापर्यंत 12 ते 13 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता बऱ्यापैकी बेरी खाली सेटल झालेली आहे आणि अगदी निथळ असं तूप आपल्याला दिसू लागलेलं आहे. पण हे तूप आत्ताच तयार झालेलं नाही.
आता हे शेवटचे 5 ते 7 मिनिट अजिबात इथून हलायचं नाही, कारण हे अगदी 5 ते 7 मिनिटात आता तूप तयार होणार आहे. बघू शकता मगाशी जसं उकळत होतं आता तसं उकळत आहे आणि या तुपावरती हलके हलके बबल यायला चालू झालेलं आहे. हे असं 1-2 मिनिटांनंतर सतत हलवत राहायचं, वरच्यावर हलवायचं, जास्त असं खालीपर्यंत हलवायचं नाही. आता बेरीचा कलर हलकासा ब्राउनिश व्हायला लागलेला आहे किंवा तांबूस व्हायला लागलेला आहे. आणखी एक 2 ते 3 मिनिटातच हे तुपाची प्रोसिजर आपली कंप्लीट होणार आहे. बघू शकता बेरीचा कलर आता हलकासा तांबूस झालेला आहे. याच कलरवरती आपल्याला तूप शिजवून घ्यायचं आहे, जास्त कडवायचं नाही. आता गॅसची फ्लेम बंद करायची. तूप कढायला ठेवल्यापासून आत्तापर्यंत मला 20 ते 22 मिनिट लागले आणि त्यानंतर हे तूप तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद जरी केली तरी याची तूप काढण्याची प्रोसिजर चालू असते. तुम्हाला जर वाटतंय की तूप करपतंय तर यामध्ये थोडासा पाण्याचा हपका दिलात आणि वरून झाकण ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण मला काही गरज वाटत नाही, त्यामुळे मी तूप असंच कडवून घेतलं. अगदी तूप कोमट झालेलं आहे, बघू शकता छान असा हलकासा पिवळसर रंग या तुपाला आलेला आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच तळापासून अजिबात न हलवता वरचं वरचं जे तूप आहे ते गाळणीने गाळून एका डब्यामध्ये भरून घ्यायचं. स्टीलच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्ही हे तूप साठवून ठेवू शकता. या मस्त अशा ताज्या तुपाचा सुगंध सगळ्या घरभर दरवळतो आहे. हे तूप आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे एकदमच असं पातळ दिसत आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला उद्या सकाळी हे दाखवते. उन्हाळा दिवस असल्यामुळे हे तूप अजिबात घट्ट झालं नाही. हे तूप फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेर रूम टेम्परेचरलाच तुम्ही साठवून ठेवू शकता. तळाशी अगदी थोडंसं हे घट्टसर व्हायला लागलेलं होतं, बघू शकता किती छान असं हे रवाळ आणि दाणेदार असं हे तूप झालेलं आहे. तर मंडळी, मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा साय साठवून बघा आणि या सायपासून लोणी काढून बघा आणि यापासून तूपसुद्धा बनवून बघा. मस्त असं छान रवाळ आणि दाणेदार असं साजूक तूप तयार होतं. मिक्सरमध्ये लोणी काढल्यामुळे जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्याचबरोबर ज्या भांड्यामध्ये आपण लोणी काढून धुणार आहोत तेच भांडं तूप काढण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे जास्त भांड्यांचा पसारासुद्धा पडत नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि यापुढे माझ्यासारखेच तुम्हीसुद्धा बाहेरून तूप विकत न घेता घरीच तूप बनवून खा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.